नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ही गाडी बघत आहे ती गाडी शिवाभाऊ आगोने यांच्याकडे आलेली आहे. मित्रांनो, पूर्ण काठेवाडी शेळ्या ह्या गाभणी आहे. शेळ्या आपण बघू शकता आणि शेळ्यांची क्वालिटीसुद्धा बघू शकता. एक नंबर क्वालिटीच्या अशा ह्या शिवाभाऊ आगोने यांच्याकडे शेळ्या आलेल्या आहे. मित्रांनो, ह्या गाडीमध्ये पूर्ण शेळ्या किती आहे आणि कोणत्या जाती शेळ्या आहे हे आपण आपण बघणार आहे. मित्रांनो, ह्या पूर्ण <clears throat> काठेवाडी शेळ्या आहे आणि ह्या गाडीमध्ये पूर्ण गाभणी शेळ्या आहे. पूर्ण शेळ्या पंच्याहत्तर शेळ्या ह्या गाडीमध्ये आलेल्या आहे मित्रांनो. आणि उद्या म्हणजे शनिवारी ह्या आपणा चाळीसगाव बाजारमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, जर कुणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर आपण चाळीसगाव बाजारमध्ये सुद्धा येऊ शकता. मित्रांनो, ह्या पूर्ण गॅरंटीच्या आणि निकोप अशा शेळ्या आहे. मित्रांनो, आजच गाडी यांच्याकडे उतरलेली आहे. शुक्रवारी शिवाभाऊ आगोने यांच्याकडे गाडी आलेली आहे आणि ह्या गाडीमध्ये टोटल पंच्याहत्तर शेळ्या आहे. मित्रांनो, आपण शेळ्यांची क्वालिटी तर बघू शकता, एक नंबर क्वालिटीच्या अशा ह्या शेळ्या आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. मित्रांनो बघा, शेळ्या एक नंबर क्वालिटीच्या आहे. आजच ही गाडी चाळीसगाव शिवाभाऊ आगोने यांच्या गोठ्यावरती आलेली आहे. हे शेळीची क्वालिटी आपण बघू शकता, मोठ्या मापाची ही शेळी आहे मित्रांनो. हे आपण हे आपण बघू शकता, हे बघू शकता, एक नंबर क्वालिटीची आणि मोठ्या मापाची शेळी आहे. मित्रांनो, यांच्याकडे पूर्ण गॅरंटीचा हे कास पण आपण बघू शकता. हे पण शेळी बघू शकता मित्रांनो आपण.
हे बघू शकता शेळीची क्वालिटी आणि कास पण आपण बघू शकता मित्रांनो, एक नंबर अशी शेळी. मित्रांनो, यांच्याकडे पूर्ण क्वालिटीच्या शेळ्या मिळतात, कुठेही फसवणूक आपली होणार नाही. एक नंबर क्वालिटीच्याच शेळ्या शिवाभाऊ यांच्याकडे मिळत असतात. मित्रांनो, ऑर्डरवर सुद्धा हे शेळ्या आपणास देत असतात आणि कोणाला त्यांचा गोठा पाहायला यायचे असेल तर आपण चाळीसगावमध्ये येऊन बघू शकता. आज टोटल पंच्याहत्तर शेळ्या ह्या त्यांच्याकडे आलेल्या आहे मित्रांनो आणि पूर्ण पंच्याहत्तर शेळ्या काठेवाडी असून आणि पूर्ण गाभणी शेळ्या आहे. हे बघू शकता आपण, शेळ्यांची क्वालिटी ही एक नंबर आहे. एकच नंबर क्वालिटीच्या शेळ्या आहे मित्रांनो, आपण बघू शकता. आणि ह्या दादांनी गाडी उतरल्या उतरल्याच वीस शेळ्या ह्या त्यांच्या गोठ्यावरून खरेदी केलेल्या आहे. मित्रांनो, बघू शकता आपण, यांनी वीस शेळ्या ह्या शिवाभाऊ यांच्या गोठ्यावरून खरेदी केलेल्या आहे. शेळ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो आपण. आणि कोणाला जर अशा शेळ्या घ्यायच्या असेल तर आपण शिवाभाऊ वाघोने यांचा नंबर दिलेला आहे, आपण त्यांना कॉल करू शकता आणि अशाच एक नंबर क्वालिटीच्या शेळ्या घेऊ शकता. तसेच चाळीसगाव बाजार हा दर शनिवारी असतो, त्या बाजारामध्ये येऊनसुद्धा आपण शेळ्या घेऊ शकतात. मित्रांनो, आता ह्या वीस शेळ्या घेतलेल्या आहे आणि त्या आता पॅकिंग करून जाणार आहे. तरीच आता उरलेल्या पंचेचाळीस शेळ्या ह्या आपणास शनिवारी बाजारमध्ये पाहायला भेटणार आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.